तर सगळ्यात पहिलं तर आहे ना सगळ्यांना thank you thank you so much, धन्यवाद भावना बहिणो. कारण की जे मी काल व्हिडिओ सोडला होता की बुवा आपण घर घ्यायला लागलो तर तर दाजी बस इकडे तर दाजी दिसते. तर बहुत साऱ्या जणांनी म्हणजे भावा बहिणीनं बहुत मला कमेंट टाकल्या, खूप छान छान कमेंट टाकल्या तर की चांगलं आहे बुवा तुम्ही घर घ्यायला लागला तर. त्याच्यातल्या अशा काही जणांच्या कमेंट होत्या की तुम्ही तिकडं न घेता इकडं का बरं तुम्ही घर नाही बांधत आहे, किंवा इथंच तुम्ही समजा जे पैसे तुम्ही हे करायला लागला तर तर एवढे समजा तिकडं खर्च करूच तर तुम्ही हेच घर चांगलं बांधा, इथं तुम्हाला जागा आहे तुमची, पुन्हा चांगलं वात म्हणजे चांगलं पण आहे इथं, आहे की नाही, सगळी सोय इथं, पुन्हा म्हणजे भाजी मंडी जवळ आहे, शाळा जवळ, सगळं सगळं कोर्ट सगळं सगळं आपल्याला म्हणजे आपल्याला काहीच असं जायची गरज नाही आहे लांब, आपल्या जवळच सगळे आहे की नाही दाजी, सगळं भाजी मंडी हे सगळं दुकानं हे सगळे.
खर्च खर्च बरोबर ना,
तर अशी आपल्या इथली काही अशी सो म्हणजे सोय आहे आपल्या गलीतली, या एरियातली. पुन्हा मग आपल्याला जास्त इथं कोणाचं हे नाही आहे, ताण नाही आहे.
ताण नाही.
ताण आहे एक तर तेच तुम्हाला तर मा मा सांगितलेलंच आहे मागं दिस शेजार, तेच त्याचाच ताण ताण आहे आपल्याला जास्त, बाकी दुसऱ्याचा कशाचा ताण नाही. तर दादानी कमेंट टाकलेले दोन तीन दादांनी की ताई तुम्ही तिकडे घेऊ नका, तर त्या याच्यावरच मला आज व्हिडिओ बनवायचा आहे बरं का भावना बहिणो. झालं आहे असं की ह्या जागेतून आहे ना मग मन उठलंय, खरं सांगायची गोष्ट म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे माझे दोन लेकरं गेलेत. हां, तर मला असं कुठंतरी एक हे व्हायला लागलं की मनामध्ये एक कुठंतरी येऊन गेले की नको बाबा आता आपण दुसरीकडेच राहू. आणि नेहमी मग दुखत आहे दुखत आहे, आमुष्या पौर्णिमा आली की दुखत आहे, तेच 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 काही पण मनामध्ये विचार येते. होय दाजी,
तुमच्या अंगात बरं येत नाही आमुष्या पौर्णिमाला, होय अंगात तर यायला पाहिजे ना बरं. होय भावांना बहिणीनो,
अंगात यायला पाहिजे म्हणतात बघा दाजी.
आता इथं आमुष्या पौर्णिमा दुखत आहे, त्याच्या अंगात यायला पाहिजे, तिने झिंजा सोडा पाहिजे, मोठ्या मोठ्याने असं अंगात आणायचं, असं हे करायचं अंगात आल्यासारखं. अहो हे मला इतकी परेशान लई करायला तुम्हाला काय सांगावं,
बरं झालं ते सोडा, ते सोडा. हा त्याला सगळ्याला माहिती आहे तुम्ही मी तुम्हाला परेशान करते म्हणून, आणि मार कोण खातं हे सगळ्याला माहिती आहे.
लई परेशान लई करायला.
अहो तुम्ही मला उचलू उचलू मारताय, माझ्या अंगावर पाय देताय, उचलताय काय मारताय काय मला, म्हणता डबल होय मला परेशान केलंय. ते जाऊ द्या, ते सांगा ते घरचं
आता मला एवढं सांगा तुम्ही, आता तीस बत्तीस समजा लाख तिकडे घालूच सर, तर जर आपण इकडे तेवढ्या पैसे जर बांधलं तर किती चांगलं होईल बरं, एवढं सांगा मला तुम्ही सारेजण. किती चांगली मोठी लई मोठी जागा आहे ना आपली ही. तीस बत तीस ब तीस बत्तीस लाख तिकडे घालू सर. हां, पण काय बाया काय ऐका नाही,
तुम्हाला घ्यायचं नाही ना एवढं सांगा ना.
तिच्या डोक्यामध्ये हवा भरली, हवा म्हणजे काय, एखादीनं हवा भरली असेल नाही तर कोणतरी सांगितलं असेल नको राहू तिकडं जाय, मी बंगल्यात राहते तू पत्रात राहतीस, अशा चाबऱ्या बाया राहतात काही काही सांगणार नाही, असं मला असं वाटतंय. तर या बायाने इतकं परेशानी केले मला, इतकं परेशानी केले. अहो जाऊन द्या तुम्ही
चाबरे बाई.
सलापती मंदिरा पत्रा मंदिरा,
अवे दाजी तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते, मला कोणाच चाबऱ्या बायाने सांगितलं समजलं ना, मी एवढी आडाण नाही आहे किंवा एवढी नाही.
आणि मला इतकं आता लोक मला इतकं परेशान केलंच नाही लोक कधी मला, कधी म्हणलीच नाही दाजी मला सलापाच्या घरात राहायचे का दोन ताळाच्या बिल्डिंगत राहायचे. अहो मा जीना हराम केले ना तीन चार महिन्यापासून.
हो बरोबर आहे. हा हे बरोबर आहे बरं का, हे बरोबर आहे.
आता काय सांगा तुम्हाला, आता एक तर माझ्यापाशी पैसे नाहीत, आता काहीतरी मी बंदोबस्त समजा करू राहिले. आता तिला दाखल नेलं एक जागेवर, ते बघितलं तर तीस ते बत्तीस लाख रुपये ते समोरचा सांगू राहिला आहे. तर तीस ते बत्तीस लाखामध्ये आपल्या ह्याच जागेमध्ये किती मोठी बिल्डिंग होईल एवढं सांगा मला. पण ही बाया काय थान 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 थान. आता मला ती चाबरी बाया कोण आहे येणारी आणि जाणारी, मला तिच्याकडे पाहायचं की ही कोण्या बंगल्यात राहते मी.
दाजी मला कोणीही सांगत नाही आहे आणि मी ऐकणारी पण नाही आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची, तुम्ही बरोबर म्हणला तर, की मी कधीही तुम्हाला आयुष्यात परेशान केलं का?
नाही तेच म्हणलं मी.
तुम्हाला कधी म्हणले का मी मला घर घेऊन द्या, मला सोनं घेऊन द्या, कधी म्हणले का?
आता तू खूप सोन्यासारखीच, तुला सोन्याची काय गरज आहे?
हे असं म्हणून म्हणून ह्या माणसाने मला गंडिवलंय आणि असं असं म्हणून म्हणून ह्या माणसाने इथपर्यंत मला आणलंय. म्हातारपण आलंय आता, म्हातारपण अर्धे नर्धे तर केस पिकले तर, पण हेच म्हणतंय. आणि हेच शब्द प्रत्येक माणूस बोलतोय मला वाटतंय. बयाला कसं आळ्यात आणायचंय.
तरी तुम्हाला सांगतो भावांनो बहिणींनो, जास्त बाया कधी घरापाशी आल्या ना तर त्याला म्हणतं आपण आपल्या घरचे कामं करा, कारण आपल्या घरी भांडण लागून जातात. म्हणजे ते काय म्हणतात आग लावे बाया राहते ते, ते नाही का पेट्रोल पंपवर गेलं तर बायकाला लांब उभा करतात आणि एकच माणूस पेट्रोल भरायला जातोय, कारण बायकाला पेट्रोल भरायला काऊन देत नाही तिथं, ही आग लावी राहते पेट्रोलसारखी.
हा हो का, हो का?
आता आग लावून दिली बाईनी आणि मी झाले परेशान, म्हणजे इथं लोक आले मग आता.
हा काही पण आपलं काही पण बोल, काही पण बोलतात ना, कुस काही पण बोलतात उगं.
आता ती बाया दिसत मला फक्त. आता मग चक्कर चालू आहे सारी.
मला आणलंय तुम्ही इथलं इथलं
आता मी काय करणार माहिती आहे का, सी सी टी व्ही कॅमेराच लावणार आहे बाहेर की कोण येऊन सांग
C C T V कॅमेरा ते बघतात, ते म्हणते आता C C T V camera लावतो आणि कोण आहे ती बघतो.
कोण आहे ती आणि ती कोण्या बिल्डिंगमध्ये राहते.
तर दाजी मच्छर चावलं मागून, बघा बरं दाजी एवढं पदर सारखं. तर भावना बहीण एक सांगायची गोष्ट म्हणजे मी हेच त्याच्या त्याच्यामुळेच व्हिडिओ बनलाय बरं का, की मला दोन तीन लेडीज म्हणल्यात, भाऊ म्हणले तर मला की ताई तिकडं नका घेऊ, इथंच घ्या आणि इथंच तुम्ही मस्तपैकी दोन मजला बंगला करा, तुमचं स्वतःची जागा आहे ही. पण नाही मग मन इथं हे झालेलं आहे, मला नाही राहायचं इथं.
म्हणजे चांगलंच मनात फितून दिले पहा तिच्या, असं फितलंय.
की समजा तिकडं जावात तिकडं जावात आम्ही आणि तिने ह्या जागेत सौदा करावं आणि हिला सांगत की ही ती आता तू बिल्डिंगमध्ये गेलीस, असं काय होऊ शकते त्याला काय?
हा मला बोलू तर द्या ना तुम्ही. हे बरोबर आहे पण दाजी, हे पण बरोबर आहे.
हां काय सांगतात मी
समोरच्या काय करते ते प- पत्ता नाही. हा समोरची मला हे पण म्हण.
त्या बायाच्या अंगात काय राहते छत्तीस नखरे, एक नखरा दाखिला की माणूस
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
दुसऱ्या नखऱ्यात बाहेरच म्हणा,
हा आता बाय.
पण आपल्या नखऱ्यात समजायला पाहिजे ना. सुखातली जागा सोडून तिकडे कशाला जायचं? आता तिकडे बॅ घेतल्यापेक्षा इकडे बनवून आपण. भावानं बहीण तुम्ही सांगा, तुम्हाला मग आपली गोष्ट खरे वाटली का खोटी वाटली? आता तुम्ही सांगा, तिला समजून सांगा जरा. तिची गेली आठवणी आता, आता आठवणी
हो तुम्ही घेतलंय काय? लग्नाला किती वर्ष झालं आपल्या? बावीस तेवीस वर्ष झालं ना. तुम्ही घेतलंय काय माझ्यासाठी? सोनं नाणं मग सगळं गहाण टाकलं या माणसाने. मला नकली घालायला लागलाय. नकली नवरा आहे काय हो मा? साधी माझ्या गळ्यामध्ये दोन मणी नाही ठेवले या माणसाने.
असं नाकात कम बोलते गँग गँग.
मग तुम्ही केलंय काय माझ्यासाठी सांगा बरं?
किती मोठं सोन होतं, हिनं राग राग काही फेकून दिलं.
हा अरे बाप रे बा बा बा, मी टाटा बिर्लाची अवलाद आहे. बया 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 बया, का अंबानीची अवलाद आहे मी? होय फेकून दिलंय.
बघा भाऊ आता अशी गोष्ट आहे भाऊ, तुम्ही तिला समजून सांगा, भावांना बहिणी तिला समजून सांगा.
नाही मला घ्यायचंय म्हणजे घ्यायचंय त्याचे घर. तुम्ही त्यांना नका सांगू, तुम्ही समजून.
आणि काय आहे माहिती का, तुमचं ते ऐकते बी, पण ही बाई आम्हाला जास्तच परेशान झाली करायला.
नाही दाजी, नाही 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 नाही
आता ते सांगते ना भाऊ बहिणी, तुला समजून सांगते की ताई जसरा कशाला दाजीला परेशान करता काय.
नाही मला काही ऐकायचं नाही कोणाचं.
आता मी परेशान हो लय परेशान झाले मी आता,
नाही मला कोणाचं ऐकायचं नाही. मला घर तुम्ही काही पण करा तिकडे, व्याजा बट्ट्याने पैसे काढा, कर्ज काढा, लोन काढा, पण मला तुम्ही घर घेऊन द्या तर द्या.
म्हणजे पक्क डोकं भरलं बा आपण तरी बाई, पक्क भरलं पक्क, म्हणजे असं तिच्या डोक्यात तेच येते तिचं.
हा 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 कोण नाही भरून दिलं, बळच नका माणसं जाऊ. कोणी भरून नाही दिलं, कोण नाही भरून दिलं बा ना
तीन महिन्यापासून आज भांडण चालू घरी, तीन महिन्यापासून. आणि तीन महिने झाले, तीन महिने तुम्ही पासून लेट दे लेट लेट समजा मी पंधरा दिवस जेवलो असं घरी, नाही तर बाहेरच खातोय भजे जुलाबी, सकाळचा नाश्ता बाहेरच खातोय.
काय पण खोटं बोलते तो
आता मला गोडी बोलायला म्हणून बसलो तिच्यापाशी, काहून ती दाखिलंय तिला, बघितलंय, त्याच्यामुळे असं गोड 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 गोड
घरासाठी. आणि घर माझ्या नावावर करायचा सांगून होते आधी.
तो त्यात नावावर कर सारं
आणि वावर तर नाही केलं नावावर, पण ते घर तर नावावर करून टाकते.
वावर सात बारा मायापाशी तिच्या नावाचं वावर आहे, पैसे आले
बरं मला एवढं सांगा, तुम्ही घेणार का नाही ते सांगा मग.
आता घेतलं, आता राहिले तरी काय, आता दिवाळी दसऱ्याला समजा ते होऊन जाईन काहीतरी. आणि तुम्ही जर म्हणले ते ना का घेऊ दाजी इकडेच बांधा, मग कॅन्सल, इकडेच मोठा बांधू.
काय गरज नाही
आता भाऊ बहिणी तुला सांगते ना की ताई दाजीमध्ये ते खरी गोष्ट आहे, इकडं चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे, मार्केट आहे इकडं.
मला, कोणाचं नाही ऐकायचं.
आता इतक्या लांब जायचं, तिकडून इकडे यायचं, हे पुरतं आहे का?
जा दे भावना बहिणी, तुम्ही सांगा एक एक कमेंट करून नक्कीच. आणि काय आमचा फैसला तुम्हाला बरा म्हणजे तुम्हाला वाटते का इथंच बांधवत म्हणून, टाका मग एक एक कमेंट. आणि मला तर वाटायला की घ्यावत म्हणून,
घ्यावात वाटण पण असे इथं द्यावं लागतील.
कारण किंमत खूप मोठी आहे. ही एक गोष्ट सांगायची म्हणजे किंमत खूप मोठी आहे. आणि गावाकडचे तुम्हाला तर माहिती आहे भावना बहीण, हे बघा किती का जरी असलं काही गावाकडे जरा हेच असते हो बजेटचं, खरं सांगायला बजेटचं खूप हे राहतंय ना, एवढी रक्कम पुन्हा.
तिला काय करा तुम्ही भावानं बहिणीचं समजून सांगा जरा. मी काय लई मोठा माणूस नाही.
आता मस्त तुम्ही म्हणता ना दाजी ड्युटीला आहे, दाजी ड्युटीला आहे, पण आता तेवढे पैसे पुरले पण पाहिजे. हे बघा लेकरं बाळं खायला प्यायला आपल्याला त्याच्यामध्ये त्यांचं शिक्षण, त्याचं कॉलेज सगळं त्याच्यामध्येच. मग हे आपलं असं आपल्या मागं नेहमी दुखणं राहतंय. तर मला काय करू ते समजा नाही भावना बहिणं, मी नेमकं करू काय, मा फैसला मला काहीच समजा नाही, मी काय करू तुम्ही सांगा मला आता. चला बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी, आहे की नाही.
हो.